परळीची निगेटिव्ह इमेज आम्हाला बदलायची आहे - मयांक गांधी. सामाजिक कार्यकर्ते मयांक गांधी यांच्या ग्लोबल ट्रस्टच्या वतीने आयोजित रन फॉर परळी मॅरेथॉन स्पर्धा शिरसाळ्यात मोठ्या थाटात व तरुणाईच्या उत्साहात पार पडली. शिरसाळ्यात प्रथमच एवढ्या भव्य मॅरेथॉन स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. पत्रकारांशी बोलताना ग्लोबल विकास ट्रस्टचे सर्वेसर्वा मयांक गांधी म्हणाले की, या ठिकाणी आम्ही शेती व शेतकऱ्यांसाठी काम करतो, परंतु जेव्हा आम्ही बाहेर मुंबई, दिल्ली येथे जातो तेव्हा तिथले लोक आम्हाला परळी, बीडबाबत निगेटिव्ह बोलतात. खून, भ्रूणहत्यांसारख्या घटनांचा ते संदर्भ देतात. परंतु आम्ही इथे काम करत असताना जाणवते की परळी, बीडचे लोक चांगले आहेत. घडलेल्या घटना प्रसारमाध्यमातून देशभरात जातात आणि यामुळे लोकांमध्ये परळी, बीडविषयी निगेटिव्हिटी तयार होत आहे. परळीची निगेटिव्ह इमेज आम्हाला बदलायची आहे. देशभरात परळीची पॉझिटिव्ह ओळख निर्माण करायची आहे. म्हणूनच आम्ही रन फॉर परळी मॅरेथॉन स्पर्धा घेतली आहे. एक चांगला संदेश या माध्यमातून पोहोचणार आहे, असे मयांक गांधी म्हणाले. अतुल्य महाराष्ट्र न्यूज नेटवर्कच्या नवनवीन अपडेट्स पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि बेल आयकॉनला ऑन करा.
सर, आज मॅरेथॉनचं आयोजन केलं गेलेलं आहे. काय प्रयोजन होतं आणि काय सांगाल?
मी काय मुंबई, दिल्लीमध्ये राहतो, तिथे लोकांना भेटतो ना आणि म्हणतो की मी परळीमध्ये काम करतो, तर सगळ्यांचे असं वाटतं की अरे, परळी तो एकदम घाण प्रदेश आहे, तिथे आता मर्डर पण झाला, पूर्वी ते भ्रूण हत्या पण झाली होती. आणि मी ते आलो आणि परळीकरला भेटलो तर मला वाटलं एवढे छान लोक आहे, पण असं इम्प्रेशन कशाला असं बाहेर आहे. मला ते इम्प्रेशन बदलायला पाहिजे, कारण हे परळीकरच्या पण थोडा एनर्जी पण डाऊन झाला होता, थोडा डिप्रेशन झालं होतं की आमचं नाव कशाला असं खराब झालेलं आहे. तो मी मिलिंद सोमन बरोबर बोलला की आपण तुम्ही इथे या ना, आपण एक मॅरेथॉन करू, कारण की मूड अपलिफ्ट करायचं असेल तर स्पोर्ट्सपेक्षा काहीच बेटर नसतं. तो मिलिंद अग्रीड आणि ते आता आलंय आणि परळीकरला गर्वाची गरज आहे. केवढा खराब वाईट परिस्थितीमध्ये काम करतो आणि त्याचं नाव कुठे असं बरोबर नसतं, तो मला एकदम अन्यायसारखा वाटतो. त्यामुळे आपण हे आज मॅरेथॉन केली आहे आणि पुढे पण खूप काय करणार आहे. परळीकर देशामध्ये पॉझिटिव्ह रिझनसाठी यायला पाहिजे, निगेटिव्ह रिझनसाठी नाही.